पण तुमच्यासोबत झालं का आणि ते तू राखी काऊन नाही बांधत?
अरे दादा, महा बाप अचानक गेला आणि बाप जाऊन तेरवी होत नाही तो दादा ते मला हिस्से मागायला आली. मी ना दादा समान हिस्से करून दिले, सारखी वाटणी केली. पण दादा हिस्से करताना आमच्यात थोडं भांडण झालं, दोन दोन गोष्टी झाल्या. तेव्हापासून दादा हे माझ्यासोबत बोलत नाही. मी फोन केला दादा फोन उचलत नाही. म्हणते दादा भाऊ माझ्यासाठी मेला म्हणते दादा. लहानपणी दादा जेव्हा भांडण झालं, रात्री भांडलो तर सकाळी भुलून जातो सगळं. मग दादा आता दहा वर्ष झाली ते माझ्यासोबत नाही बोलत दादा. असो दादा, विषय नाही. फक्त एवढंच मागणं आहे दादा का ते जिथं कुठं आहे ते सुखात राहो, बस झालं दादा, बाकी काही नाही.
फायनल आणि शेवटचा भाग नक्की बघा.